हॅलो फ्रेंड्स, मी लता LTB किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे उन्हाळ्यामध्ये आपले खास खाण्यासाठी मटका कुल्फी. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे मटका कुल्फी. तर चला तर सुरुवात करूया. मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडेसे पाणी, 4 चमचे पाणी घालून घेतलेले आहे. मी आता यामध्ये 1 लिटर दुधाची कुल्फी मी फुल फॅट मिल्क घेतलेली आहे, तर यामध्ये आपण घालून घेऊया. मी मलाई सकटच घालत आहे. थोडेसे दूध आपण बाजूला ठेवून घेऊया, ते आपल्याला पुढे. आता मी हे 10 ते 15 काजू घेतलेले आहे, 10 ते 15 पिस्ता घेतलेला आहे. हे मिक्सरच्या जारला लावून घेऊया. आणि ही अर्धा कप मी साखर घेतलेली आहे, 4 वेलच्या घेतलेल्या आहेत. आता याची फाईन पावडर तयार करून घेऊया. बघू शकता आपण अशा प्रकारची मी फाईन पावडर घेतलेली आहे, करून घेतलेली आहे. आता आपण हे दूध बॉईल होईपर्यंत याला गरम होऊन देऊया. मी 2 चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे, व्हॅनिला कस्टर्ड पावडर आहे. त्यामध्ये थोडे थोडे दूध घालून आपण याची पातळ पेस्ट करून घेऊया. स्लरी करतो तशी आपल्याला फाईन याच्यात गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे, अशा प्रकारे आपण याला बघा. तर फ्रेंड्स, आपल्या दुधाला उकळ आलेली आहे. अशा प्रकारे आता आपण यात मी केशरचे धागे घातले होते भिजत दुधामध्ये, तर ते आपण हे घालून घेऊया.
आता हे आपल्याला थोडेसे आटून द्यायचे आहे एक 5 मिनिटे. बघा तर फ्रेंड्स, आपले 5 मिनिटे झालेली आहेत. आता आपण गॅस लो करूया आणि हे जे आपण साखर, काजू याची पावडर, पिस्ता याची पावडर केलेली आहे ही घालून घेऊया आणि हे चांगले ढवळून घेऊया आणि याला चांगले शिजून देऊया. अशा प्रकारे मी घालून घेतलेले आहे. आता हे सतत ढवळत आपल्याला आटवायचे आहे. आपल्याला थोडेसे थिक होईपर्यंत आटवायचे आहे. तर आपण हे मी हाय फ्लेमवर करत आहे. बघा तर फ्रेंड्स, पुन्हा 5 मिनिटे झालेली आहे. आता आपण हे कस्टर्ड पावडर आपण जी तयार करून ठेवलेली होती ती घालून घेऊया. हळूहळू आपल्याला घालायची आहे. आता ही आपण सर्व एकत्र करून घेतलेली आहे. आता हे आपल्याला चांगले थिक होईपर्यंत आटवायचे आहे. तर बघू शकता आपण अशा प्रकारची आता आपली सामग्री टाकून झालेली आहे. तर आता हे फक्त आपल्याला आटवायचे आहे. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपले दूध आटलेले आहे. बघू शकता आपण खूप क्रीमी झालेले आहे. अशाच प्रकारचे आपल्याला हवे आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि हे थंड पूर्णतः आपल्याला रूम टेम्परेचरवर थंड करायचे आहे. बघू शकता आपण खूप छानसा रंग आलेला आहे. आता हे आपण 1 मिनिटभरात गॅस बंद करूया आणि पूर्ण रूम टेम्परेचरवर थंड करून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, आपल्या कुल्फी मटका कुल्फीचे बॅटर आपले काहीसे थंड झालेले आहे. आता आपण ह्या मटक्यामध्ये काढून घेऊया. मी असे छोटेसे मटके घेतलेले आहेत, यामध्ये आपण काढून घेऊया.
बघू शकता आपण अशा प्रकारचे मी भरून घेते. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी मटकी भरलेली आहे, खूप छानशी दिसत आहेत अशा प्रकारे. आता मी याला पिस्त्याच्या चुऱ्याने गार्निशिंग करणार आहे. मी पिस्त्याचा चुरा बारीक करून घेतलेला आहे अशा प्रकारे. माझ्याजवळ 5 मटकी होती, 5 मटक्यामध्ये घालून घेतलेली आहे. हा छोटासा मातीचाच कप आहे. तर बघू शकता आपण अशा प्रकारे मी गार्निशिंग केलेली आहे. आता आपण कॉईल पेपरच्या सहाय्याने आता याला आपण झाकून घेऊया. बघू शकता आपण अशा प्रकारे मी कॉईल पेपर लावून त्याला एक रबर बँड लावणार आहे. अशा प्रकारे मी सर्व लावून घेते. अशा प्रकारे सर्व लावून घेते. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी ट्रेमध्ये ठेवलेले आहे. आता हे आपण फ्रीझरमध्ये ओव्हरनाईट ठेवणार आहोत अशा प्रकारे. मग आपली कुल्फी उद्या सकाळी आपल्याला बघायला मिळेल, खायला मिळेल. तर मी हे फ्रीझरमध्ये ठेवून देत आहे. पुन्हा भेटूया उद्या. बघा तर फ्रेंड्स, आपली मटका कुल्फी तयार झालेली आहे. मी फ्रीजमधून आता 2 मिनिट झालेत काढून. खूप छान झालेली आहे आणि चविष्टही झालेली आहे. गाड्यांवर मिळणाऱ्या कुल्फी सारखीच आपली कुल्फी तयार झालेली आहे. बघू शकता आपण अशा प्रकारची मी कुल्फी बनवलेली आहे. दाणेदार आणि खूप सुंदरशी अशी आपली मटका कुल्फी तयार झालेली आहे. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे LTB kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा प्रकारची आपली मटका कुल्फी तयार आहे. बघू शकता आपण, खूप सुंदरशी झालेली आहे, चविष्ट आहे. तर माझ्या चॅनलचे नाव आहे LTB kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.